या धम्म संदेश यात्रेमध्ये आदरणीय गणेश मामा वाघमारे, लक्ष्मण कोळे साहेब, मधुकररावजी खरात साहेब, आमचे मित्र बापूरावजी वाघमारे साहेब, सर्वांची आता नावं घेणार नाही, मुळे सर आणि सर्वच इथं उपस्थित बुद्धप्रेमींनो, मित्रांनो, या धम्म संदेश यात्रेबद्दल बोलायचं झाल्यास आमचे मित्र मधुकररावजी खरात साहेबांनी या धम्म संदेश यात्रेचा याच टायमिंगला का काढलं आणि हीच टायमिंग का, हीच वेळ का, हे आपल्या भाषणातून आता नेमकं समजून सांगितलं. पण मित्रांनो, की धम्म संदेश घनसावंगी तालुक्यातल्या जवळजवळ 117 गावामध्ये यांचा जाण्याचा प्रयत्न राहणार आहे. पण नेमकं धम्म म्हणजे काय, ते कशासाठी फिरायला लागलेत, कशासाठी चाललेत? आज धम्म असो, धर्म असो, धम्म हा पाली भाषेतील शब्द आहे, ज्याला म्हणतो की आणि बऱ्याच अंशी काय असतं, आपल्याला आपल्या ज्या रोजच्या गोष्टी आहेत त्यामध्ये जास्त इंटरेस्ट असतो. आपण धर्म म्हणलं, धम्म म्हणलं की एक साधारण रूढ अर्थाने असं म्हणतो की आता काय आपलं काय वय झालं काय, धम्माच्या मार्गावर जायला, धर्माच्या मार्गावर जायला. धर्म आणि धम्म, धर्म संस्कृत, धम्म पाली भाषेत. तर तुम्हा आम्हाला एखादा जीव जन्मलाय तर त्या जीवाचा जन्मापासून तर मृत्यूपर्यंतचा प्रवास आणि जीवन जगण्याचा मार्ग म्हणजे काय, आणि हा जीवन जगण्याचा मार्ग जो तुम्हा आम्हाला शिकवतो तो म्हणजे धम्म. मग आता मी जास्त खोलात जाणार नाही, कारण वाघमारे साहेब आहेत, सगळेच जण आता हे धम्म संदेश घेऊन आलेले आहेत. पण मित्रांनो, तुम्ही आम्ही जेव्हा भौतिक गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट असतो आपल्याला, गाडी माडी अजून काय काय आपला विकास, भौतिक विकास, तर मी एक सांगू इच्छितो की जगाच्या लोकसंख्येच्या 30% लोकसंख्या ही बौद्ध समाजाची आहे. आज जगामध्ये जिथं आपण भारत देशात राहतो, जिथं बौद्ध धम्माचं, अरे थोडं ऐका ओ शीतल मॅडम, थोडंसं इकडं लक्ष द्या. हां, जगामध्ये जिथं कुठं आपण धम्माच्या बद्दल आणि धम्माबद्दल सगळं वाचतो लिहितो, धम्माचं उगमस्थान भारतात आहे. जगाच्या एकूण 30% लोकसंख्या बौद्ध धर्माची अनुयायी आहे. बौद्ध धर्माला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या अनुसरतात. जगामध्ये 200 देश असं आहे की जिथं बौद्ध धर्माचं स्थान आहे, बौद्ध धर्माला महत्त्व आहे. पण जे ज्या धर्मामध्ये, ज्या ज्या देशामध्ये बौद्ध धर्माला महत्त्व आहे, आज ते सगळे विकसित राष्ट्र आहेत. भारत देशामध्ये आपण थोडंसं धम्मापासून आणि